महिलांनी आत्मभान, आत्मनिर्भरता आणि धाडस अंगीकारून निर्भय व्हावं. स्त्रियांच्या बळकटीकरणासाठी संपूर्ण समाज जबाबदार. ॲडव्होकेट कार्तिक पाटील. मौजे कारवे इथं सरस्वती वाचनालयात निर्भयता विषयावर प्रभावी व्याख्यान.
स्त्रियांमध्ये आत्मनिर्भरता, आत्मभान आणि धाडस असणं अत्यंत गरजेचं आहे. समाजाच्या पारंपरिक दृष्टिकोनात बदल झाला तरच महिलांना खरी निर्भयता मिळू शकेल. महिलांनी कायद्याचा अभ्यास करून त्याचा योग्य वापर करावा आणि आपलं स्वतंत्र व्यक्तिमत्व घडवावं, असे प्रतिपादन ॲडव्होकेट कार्तिक पाटील यांनी केलं. ते मौजे कारवे, तालुका चंदगड येथील सरस्वती वाचनालयाच्या वतीने आयोजित व्याख्यानमालेतील महिलांनो निर्भय बना या विषयावरील तिसऱ्या पुष्पात बोलत होते. अध्यक्षस्थानी नारायण ओऊळकर होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन करण्यात आले. प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रकाश दुकळे यांनी केला. पुढे बोलताना ॲडव्होकेट पाटील म्हणाले, जन्मापासूनच स्त्री पुरुषांमध्ये सामाजिक असमानता असते. संगोपनात होणारा भेदभाव आणि लिंगधारित प्रतिकात्मक भूमिका स्त्रीच्या बळकटीकरणास अडथळा ठरते. महिलांसाठी कायद्याने दिलेलं संरक्षण महत्त्वाचं आहे आणि त्याचा वापर करून महिलांनी निर्भयतेकडे वाटचाल करावी. अध्यक्षीय भाषणात नारायण ओऊळकर यांनी सांगितले की वाचनामुळे माणूस अंतर्बाह्य बदलतो. वाचन हे समाजात परिवर्तन घडवण्याचं महत्त्वाचं माध्यम आहे. महिलांनी वाचनाच्या माध्यमातून स्वतःला सक्षम करूनच समाजात अधिक निर्भयपणे वावरावं. कार्यक्रमात वैद्यकीय पदवीप्राप्त डॉक्टर अंजली सुळेभावकर, सहाय्यक कृषी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल अजित कांबळे, उत्कृष्ट धावपटू इराप्पा नाईक, वीरगाथा पुरस्कार विजेती श्रेया पाटील यांचा तसेच सेवानिवृत्त प्रकाश कांबळे, राजेंद्र चाळुचे आणि म्हातारू मांडेकर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र चिंचनगी यांनी तर आभार सूर्याजी ओऊळकर यांनी मानले. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष दय कांबळे, विष्णू कारवेकर, राहुल पाटील, विनोद टक्केकर, मधुकर कांबळे, काझमीन फर्नांडिस, महादेव दुकळे आदी मान्यवर उपस्थित होते. संयोजन जॉनी फर्नांडिस, सौ हेमिल फर्नांडिस आणि सौ चंदा कांबळे यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.